नमस्कार मित्रांनो, पाहूयात shubhashravani या मालिकेतील कलाकारांचे खरे नाव, वय आणि ते घेत असणारे मानधन. श्रावणी म्हणजेच अभिनेत्री वल्लरी विराज. वल्लरीचं दोन हजार पंचवीसनुसार वय आहे सत्तावीस वर्ष. वल्लरी ही एका एपिसोडसाठी अंदाजे अठरा हजार रुपये एवढं मानधन घेते. शुभंकर म्हणजेच अभिनेता सुमित विजय. सुमित विजय याचं वय आहे दोन हजार पंचवीसनुसार बत्तीस वर्ष. सुमित हा एका एपिसोडसाठी अंदाजे अठरा हजार रुपये एवढं मानधन घेतो. अलकनंदा म्हणजेच अभिनेत्री आसावरी जोशी. आसावरी जोशी हिचं वय आहे दोन हजार पंचवीसनुसार साठ वर्ष. आसावरी ह्या एका एपिसोडसाठी सोळा हजार रुपये एवढं मानधन घेतात. विश्वंभर म्हणजेच अभिनेता लोकेश गुप्ते. लोकेश गुप्ते यांचं वय आहे दोन हजार पंचवीसनुसार एकावन्न वर्ष. लोकेश हे एका एपिसोडसाठी अंदाजे सोळा हजार रुपये एवढं मानधन घेतात. मोक्षा म्हणजेच अभिनेत्री सानिका काशीकर. सानिका हिचं दोन हजार पंचवीसनुसार वय आहे तीस वर्ष. सानिका ही एका एपिसोडसाठी अंदाजे चौदा हजार रुपये एवढं मानधन घेते. शोभा म्हणजेच अभिनेत्री कोमल शेट्टे. कोमल शेट्टे हिचं दोन हजार पंचवीसनुसार वय आहे एकतीस वर्ष. शोभा ही एका एपिसोडसाठी अंदाजे बारा हजार रुपये एवढं मानधन घेते. अर्पणा म्हणजेच अभिनेत्री वंदना पांचाळ. वंदना यांचं दोन हजार पंचवीसनुसार वय आहे तेहतीस वर्ष. वंदना ह्या एका एपिसोडसाठी अंदाजे दहा हजार रुपये एवढं मानधन घेतात. पृथ्वी म्हणजेच अभिनेता सुनील तांबट. सुनील तांबट यांचं दोन हजार पंचवीसनुसार वय आहे तीस वर्ष. ते एका एपिसोडसाठी अंदाजे दहा हजार रुपये एवढं मानधन घेतात.